रमाई, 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 बाबासाहेबांची प्रेरणा, प्रेरणा, बाबासाहेबांना विद्वत्तेच्या उच्च शिखरावर नेणारी दिव्य शक्ती, जिनं बाबासाहेबांना सुखदुःखात खंबीरपणे साथ दिली, जिनं आपल्या पतीकडे कधीही कसलाही हट्ट धरला नाही, कधी रुसली देखील नाही. पहाटे उठून गोवऱ्या शेणी थापून, कोळसा वेचून, पै पैका जमवून, घर खर्च चालवून उरलेला पैसा बाबासाहेबांना शिक्षणासाठी दिला तिनं.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
आणि 3 दिवसापासून मोठ्या गड्ड्यामध्ये 3 दिवसांनी एक नंदीजी महाराज पडले होते.
Snow Music Studio. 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 Snow Music Studio.
माता की जय, जय श्रीराम, जय गोमाता. आपण बघू शकतो या ठिकाणी 3 दिवसापासून मोठ्या गड्ड्यामध्ये 3 दिवसांनी एक नंदीजी महाराज पडले होते. लेकरूवाळे साहेब इथून जात असताना त्यांना त्या ठिकाणी तो दिसला. त्यांनी तात्काळ फोन केला आम्हाला गोरक्षक बांधवांना आणि आज तो नंदीजी महाराज जेसीबीच्या मदतीने तो काढण्यात आला आहे. या पवित्र कामामध्ये लेकरूवाळे साहेब आहे, कुणाल शिंदे आहेत, वनवी लायडे आहेत, राजभाऊ खरारे आणि त्याचप्रमाणे साहिल भाऊ, संदीप लक्ष्मण भवन, केतन भाऊ आणि आमच्या माता भगिनी यांच्या सर्वांच्या वतीने आज नंदीजी महाराजांना काढण्यात यश आलंय. तरी याच्यात कुंड ज्यांनी टाकलेला आहे किंवा जे कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटचं आहे आम्हाला माहित नाही, की त्यांनी त्वरित हे इथून उचलावं किंवा एखाद्या वेळेस झाकण वगैरे ठेवावं, जेणेकरून या ठिकाणी लहान लहान मुलं देखील खेळत असतात. या ठिकाणी अशी घटना घडली की या ठिकाणी बरेचसे मुके जीव या ठिकाणी पडतात आणि काही काहींना मुक्या जीवांना जीव गमवावा लागतो. तर मी त्या विभागाला प्रार्थना करतो की आपण जे या ठिकाणी जे मोठं कुंड ठेवलं आहे त्या ठिकाणी एक झाकण ठेवा किंवा एखाद्या वेळेस उचलून साईडला ठेवा, जेणेकरून पुन्हा एकदा या ठिकाणी मुका जीव पडणार नाही व त्याला आपला जीव गमवावा लागणार नाही. बोलो भारत माता की जय, बोलो गो माता की जय, जय श्रीराम,
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें ताने हैं माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठाने है माय भवानी.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना, जाने वाले तैनू पिंड दियां गलियां पुकारेंगी.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार. भुसावळात नोकरीची सुवर्ण संधी. महिला पुरुष नागरिकांसाठी खुश खबर, खुश खबर, खुश खबर. रॉयल एनफिल्डच्या अधिकृत डीलर्स असलेल्या उषा मोटर्स मध्ये General Manager, Sales Manager, Service Manager, CRE, Sales Executive, Junior Accountant, Service Advisor, Mechanic, Data Operator आदी जागांसाठी बंपर भरती. चला तर मग, वाट कसली बघताय? आताच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांक आणि ईमेल आयडी वरती आपला रिझ्यूम करा शेअर आणि दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता मुलाखत देऊन मिळवा उषा मोटर्स मध्ये काम करण्याची सुवर्ण संधी.